आता तर ही सुरुवात आहे. निलू, नीट राहायचं, लय आगावपणा करायचं नाही. तुला काय वाटतं माझ्या मागे लय माणसं आहे ती का? ए, माझ्या मागे सुद्धा लय माणसं आहे ती. बघा पूजा, आपल्याला घराच्या ते हॉलच्या बाहेर काढले ना, तर त्यांना सुट्टी द्यायची नाही.
त्यांना बी आता ह्या घराच्या बाहेर काढायचं.
आता संपूर्ण घरातनं बाहेर काढायचा. माझे माग तुझ्यापेक्षा दुप्पट माणसं आहे ती. मी
त्यांना वाटतंय काय लय मी मोठा, लय मोठा.
हा,
जिती माणूस आपल्याला स्वतः शाणे समजत.
त्यांनी काय केलं, आपल्या दोघांच्या भांडणात त्याने हात धुवून घेतला. म्हणून आता हा
त्यांना तूट पाडायची आमच्या दोघात आधीच पाडली होती, पण अजून बी पाडायची.
मग आपल्यात फूट पडली की मी त्याला आपला कुठे जायला तिथं शेड रखतंय, मसर रखतंय, हाय आपलं. मला चाकरीचा गडी केलता त्याने.
नाही नाही, कळलं नव्हतं ना, बुद्धी नव्हती तेव्हा, बायको सांगत होती तेव्हा.
मग मला कळालं नाही त्यावेळी.
हा.
आता मला कळायला लागलंय, माझ्या डोक्यात आता प्रकाश पडलाय. तुला आता 2 दिवसात किती इथं माणसं पांढरं माळ होतंय, तू नुसता बघत राहा, आता बघत राहा.
एक जण आलंय तर आता त्यांची पळता भूत थोडी झाली आहे का?
पळता त्यांची थोडी झाली आता, लय लय झाली.
हा, मग 10 तर जण आले तर ही काय अशीच करत बसते ती.
आता बोंबलं तर बसा म्हणा बोंबलं. आज पतूर त्यांनी माझा वापर करून घेतला, फक्त वापर करून घेतलाय. मी त्यांना आता सुट्टी देत नाही.
भाव माझा चांगला, भाव माझा चांगला.
मी तर त्याला
तुला भाव मटण आणू का, तुला हे आणू का? भाव मटणावारी काम धंदा सगळा करायचा. भाव मटण आणलं की लगेच ए माझ्या भावानं मटण आणलंय, लगेच छाती फुगवून.
आणि ही फिरायला नाही माझ्या जीवावर, माझ्या जीवावर ही फिरायला जात होती.
नाही नाही, तेव्हा कळत नव्हतं ना. होय,
आणि टेंबड्यावी बोलती ती, म्हणते मी करून घातलं, करून घातलं, मी काम करत होतो म्हणून करून घातलं.
आयत्या पैशाला कोण घालेल का?
हा, आयत्या पिठाच्या रेगोट्या मारायला कुणाला भेटते ती?
नाही नाही, मी म्हणत होती मला घालत होती का भाकर? मला घालत होती का?
हा,
मला घालायची भीती. आ आणि बोलते किती टेंबड्यात काम करतो होता दीर म्हणून तिला भाकरी घालत होती. आता का घाले ना ग? आता का घाले ना तू भाकरी? आ
माझ्या डोक्याचा नुसता खुळखुळा केलाय. ह्या माझ्या डोक्याचं नुसतं दही केलंय तिने, दही. मला ही माणसं ओळखू आली नाही ती.
कशी येते मटण अंडी घालत होती आणून, ही सारखं शब्दागणी चांगलं बोलायची म्हणून हे झालं.
ओळखायला मी लय कमी पडलो.
आणि आता बायकोला दवाखान्यात नेलं म्हणून भांडणं चालू केली घरात. आणि अजून आबाच बैल आहे बायकोचा. कशाचा आबा बैल आहे बायकोचा आणि काय? आ कोण आहे बैल हे आम्हाला माहिती आहे की. कुणी शिकवावं लागत नाही आम्हाला.
नाही नाही नाही, त्यांनी पैसे लय दडवून ठेवले तर बहुतेक त्यांनी नावावर सुद्धा टाकले असतील खाते खोलून. ती तर कोणी बघितलंय?
होय.
नावा बायकोच्या नावावर त्यांनी टाकलं असतील आणि ते स्वतः नावावर बी टाकलं असतील, म्हणून तर एवढा मोठा बोलायला लागलाय. किती गबाळ आणले पत्ते नाही.
म्हणून तर व्हायला राहायचं आता आता म्हणून तर व्हायला राहायचं आहे. नाही पहिलं ओय मी व्हायला राहतो काय मी मी आता कसं काय व्हायला राहायला लागलं?
लय मोठं बोलत होता. मला मला वाटलं नव्हतं असं करेल.
घर बांधून झालं. आता गरज संपली भावाची म्हणून आता व्हायला राहायचं आहे.
ती कसं आहे, म्हैस म्हैस दूध देती तो पण तिला गोंजारती ती, पेंड चारती ती काय, गोही करती ती काय, धुती ती.
आधी घर बांधून घेतलं आपलं मोठं लाट. धुते ती काय, काय माझी मैना, काय माझी चिमणी.
आणि आणि एकदा तिनं दूध बंद केलं मग त्याला इकायची, फेकून द्यायची.
ही काय जी वैरण सकट टाकत नाही.
वैरण टाकत नाही.
अशी तुमची गत झाली.
अशी अवस्था माझी केली, माझी दयनीय अवस्था हे केली.
हा.
मी फसलो, त्यांचं ऐकून मी फसलो.
होय, फसला.
आता हिथून पुढं तर मी फसणार
आता पश्चाताप व्हायला लागला बी. आधी नव्हता होत.
आता हिथून पुढं तर कसला सुद्धा मी फसणार नाही.
नाही नाही, फसून बघणार.
आता माझ्या डोळ्यासमोर ती माणसं दिसायला लागली. ह्याच्या आधी मला कधी दिसली नव्हती, आता मला सपनात सुद्धा माणसं दिसायला लागली.
घरातनं बाहेर ओढून काढलं मला, माझं नुसतं डोकं हे हे फुटायची वेळ आली.
अगे आपलं आपलं किती पण खाऊ दे, पण नशिबातलं कुठं नेलं नाही आपल्या.
वडून मला काढते मला. अगं तू
आपण पुन्हा हिमतीनं कमवू, हिमतीनं कमवू.
म्हणून तर बसायचंय गपचूप. नशिबातलं नेलं नाही, नेलं नाही. मस्त नेऊन आता घर बांधली तरी बी अजून नशिबातलं अजून काय परत लावली ताट घेऊन मागाय नाही, तेव्हा म्हणायचं माझ्या नशिबातलं गेलं, तवर नाही अजून म्हणायचं अजून आपल्या नशिबातलं गेलं नाही.
हा,
काय बोलणी बाई.
ती आपल्याला समजत होती, आम्हा दोघायला दरा दरा वडती ती. आता कळेल कसं वाढायला जाईल ती. आता एक काकरी द्यायची नाही त्याला, आता एक काकरी द्यायची नाही.
होय. हा हा हा, तुम्हाला सोडायचा एक काकरी.
आता बघू ये म्हणा, द्यायचंच नाही त्याला माझ्या सगळ्या नावावर.
हा, अहो तुम्ही हॉल मधनं बाहेर काढलं तुम्हाला आणि जमिनीत काय टाक आहे तुमची? आ त्यांच्या मागणं किती माणसं आहे ती तुम्हाला माहित आहे बी?
मग आपल्या मागे कमी आहे तुम्ही. एक फोन केला तर त्यांचं 10 आणली.
हा.
हा, आता ये म्हणा रिंगणात आता नुसता मोटू मोटू बोलतोय आणि मला हिशोब दाखवतोय, फोन पे दाखवतोय डुप्लिकेट, आणि लगेच मी खोटा आहे म्हणतो तर मला वडून बाहेर ढकलून काढले, माझी बोट गावली. हा.
माझं बोट गावलं, त्याला मला धरून वडलं. आ जावं ना काय तिला काहीतरी वाटलं पाहिजे की.
नाही, नाही, नाही.
फुरले जाव मानानं जरा करावं, जरा आदर जरा आदर वडतीय.
तिच्या अंगात लय कोंब आहे.
आ माणूस आहे मी, जनावर नाही.
माणसाची दया येते पण ह्यांना दया नाही अजिबात.
दया आहे का ती?
हा, ही जनावरांपेक्षा पशुपेक्षा निर्दय झाली. असू द्या, आम्ही कमावलेलं आमचं जरी गेलं असलं तर इथून पुढचं आपलं आयुष्य अजून आहे. आता जे झालेल्या चुका आहेत त्या
आता आयुष्यात लय कमाल आहे आमच्या नवऱ्यापाशी, त्यामुळे आता नवऱ्यासंग चांगला संसार करायचा आहे आता.
झालेल्या चुका,
हा, माझं ऐकलंय म्हणून माझ्या टोकरीत अजून सकट तुम्ही थोडं आहे. हा,
झालेल्या चुका आता पुन्हा होऊ नये म्हणून काळजी घ्यायची.
काय काय घेताय आता?
आता भूतकाळ आठवायचं नाही, आता वर्तमान काळ आठवायचं नाही, आता भविष्य काळाचा वेध घ्यायचा.
काय घेताय आता? काय घेतलं? भविष्यकाळ चांगला आहे माझा भविष्यकाळ.
मला त्यांनी इतकी दाळ नासली, मला आज सकाळपासून मला टेन्शन आलंय, मला काय सुचना, माझं डोकं असं दुखायला लागलंय.
आत्ता म्हणते रे, आत्ता म्हणते दगडावर, आम्ही काय करू म्हणते, आत्ता दगडावर.
आता वेळ आलेली, बोलून फायदा नाही, आता झालेलं झालं, आता मागचं काढून उपयोग नाही. आमच्या दोघांचं त्यांनी हाल लावले, पण आता मी सुट्टी देणार नाही म्हणजे देणार नाही.
माझं लावलं होतं ते लावलं, आता स्वतःच्या भावाचं लावलं आणि मी मरेपर्यंत भावाला व्हायला ठेवत नाही. काय तुमचं शब्द काय काय.
ती नुसता पोपट होता, पोपटाला कसं शिकवलेलं असतं आणि पिंजऱ्यात बोलतो खाऊस तर खाऊस तर गोळमाड बोलला आणि आता मला धपकं द्यायला लागला. असला वाघ आहे ती वाघ. आता त्या वाघाला मांजर करून टाकणार, मांजर.
होय, तुम्हालाच मांजर करते रे बोक्याचं बघा आता. नाही नाही, वरडून काढलं उद्या आता तुम्हाला ह्या इष्टीतनं वडून काढल्या काय राहिलं तुमच्यापाशी?
आता काय घास आहे.
हा,
मी
नुसतं बोलणंच मोठा आहे तुमचं.
आता मी सुद्धा कणखर निर्णय घेण्याची क्षमता माझ्यात आली.
घ्या घ्या.
मी सुद्धा आता निर्णय पक्का घेणार आहे, पक्का. त्यांना कसं आहे, येत्या काळात त्यांना त्यांची जागा दाखवून देणार. पाया पडत आला पाहिजे, पाया पडा.